नमस्कार, मी भूषण करंदीकर. या विशेष चर्चासत्रामध्ये आपलं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे महिलांचं सशक्तीकरण यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारतर्फे वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. या योजनांचा एकत्रित परिणाम साधून महिला महिलांना स्वावलंबी करण्यासाठी शासन स्तरावरती नेमके काय प्रयत्न सुरू आहेत, त्यातूनच मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचा जन्म झालाय आणि या अभियानामुळे नेमके काय बदल होत आहेत याविषयीची चर्चा आपण या चर्चासत्रामध्ये करणार आहोत. आणि यासाठी आणि या महत्त्वपूर्ण चर्चेसाठी आपल्यासोबत काही मान्यवर आहेत, मी त्यांची आपल्याला ओळख करून देतो. या चर्चेमध्ये आपल्यासोबत सहभागी होत आहेत महिला आणि बालविकास विभाग मंत्री आदिती तटकरेजी. त्याचबरोबर आपल्याला या चर्चेमध्ये पाहुणे म्हणून लाभलेले आहेत महिला आणि बालविकास विभाग आयुक्त प्रशांत नारनवरे सर. सर, आपलं स्वागत. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत महिला आयोगाच्या सचिव माया पाटोळे मॅडम, आपलं स्वागत मॅडम. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत देहविक्री करणाऱ्या महिलांचं पुनर्वसन करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या स्वाती सिंह मॅडम. मॅडम, आपलंही स्वागत. आणि याविषयी आपण चर्चा करूयात आणि पहिला प्रश्न मी विचारणार आहे तो म्हणजे Aditi Tatkare यांना. आदितीजी, आपण बघतोय की या अभियानाची मूळ कल्पना काय होती आणि आधी आबादी पुरा हक हा नारा यामध्ये कसा समाविष्ट करण्यात आला आणि त्याचबरोबर या अभियानाद्वारे महिलांचा शासन आणि प्रशासनातला सहभाग वाढवण्यासाठी नेमकी कोणती पावलं विभागाकडून उचलली जाणार आहेत?
खरं तर प्रशासनामध्ये सुद्धा महिलांचा सहभाग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काम करत असताना त्यांना अनेक गोष्टींमध्ये वर्क स्पेसेसमध्ये किंवा शासकीय कार्यालयांमध्ये त्यांच्यासाठी हिरकणी कक्ष असतील किंवा महिलांसाठी, महिला कर्मचाऱ्यांसाठी काही स्वतंत्र सुविधा असतील, ह्या निर्माण करण्याचा प्रयत्न हा शासनाने नेहमीच केलेला आहे. प्रशासकीय इमारतींमध्ये सुद्धा महिलांसाठी मूलभूत सुविधा असाव्यात ह्या दृष्टिकोनातून सरकार हे नेहमीच सकारात्मक पावलं उचलत आहेत. आज जर आपण बघितलं तर राज्यातल्या आपल्या या सरकारच्या ज्या मुख्य सचिव आहेत त्यासुद्धा एक महिला आहेत. त्याच्यामुळे आज ज्या वेळेला एक मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा मंत्री म्हणून आम्ही ज्या वेळेला काम करत असतो त्यावेळेला कुठे ना कुठेतरी प्रशासकीय बाबीमधला जो मंत्रालयातला किंवा सचिवालयातला जो प्रमुख असतो ही एक आज महिला त्या पदावर विराजमान आहे. त्यामुळे निश्चितपणाने या ज्या सगळ्या बाबी आहेत या महिलांना शासकीय आणि प्रशासकीय क्षेत्रामध्ये अधिकाधिक काम करण्याच्या किंवा येण्याच्या दृष्टिकोनातून प्रोत्साहन देणारे आहेत. एखादी महिला ज्या वेळेला मुख्य पदावर बसलेली असते त्यावेळेला त्या नक्कीच महिला कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अधिकाधिक चांगले निर्णय घेत असतात. त्यामुळे या सगळ्या बाबींमध्ये महिलांना लक्ष केंद्रित करून त्यांचा सहभाग वाढवणं, शासकीय असो किंवा अशासकीय असो, यामध्ये वाढवण्याचा प्रयत्न हा शासन म्हणून किंवा विभाग म्हणून आम्ही करत आहोत.
खरं आहे अदितीजी, आपण अतिशय महत्त्वाचा मुद्दा या निमित्ताने मांडलात आणि नेमका या सगळ्या मागचा उद्देश काय हा मला स्पष्ट करून सांगितलात. पुढचा प्रश्न मी मायाजींना विचारणार आहे. मायाजी, आपण बघतोय की या सगळ्या योजनेमागचा किंवा या सगळ्या जे पुढाकार आयोगाने घेतलाय त्याचा उद्देश हा आहे की महिलांना संघटित करणं, त्यांना व्यावसायिक कौशल्याचं प्रशिक्षण देणं, या अभियानाचं हे जे मुख्य टार्गेट आहे किंवा उद्दिष्ट आहे. आता हा लाभ महिलांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी विशेषतः ग्रामीण भागात शासनाने कोणती ठोस पावलं उचलली आहेत आणि महिला आर्थिक विकास महामंडळाची नेमकी भूमिका या बाबतीत काय असणार आहे?
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान ही वास्तविकता शासनाच्या वेगवेगळ्या योजना अनेक विभागांकडून महिलांकरता राबवल्या जातात, पण त्याचं संनियंत्रण एका ठिकाणी आणावं आणि जास्तीत जास्त महिलांना तो लाभ कसा पोचवता येईल या उद्देशानेच या अभियानाची सुरुवात झाली. जसं की महिला आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याचबरोबर उमेद आहे, एन यू एल एम आहे, अशा वेगवेगळ्या विभागामार्फत महिलांच्या किंवा काही शेती विभागाकडून असतील, उद्योग विभागाकडून असतील, तर ह्या योजना राबवल्या जातात. त्या एकत्रित त्याचा आपण अभ्यास केला तर त्यासाठी जिल्हा स्तरावरती एक कमिटी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यानंतर राज्यस्तरावरती मुख्यमंत्र्यांच्याच कार्यालयामध्ये एक कक्षाची स्थापना करण्यात आली आणि हा लाभ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवणं हा त्यामागचा हेतू आहे. आता आपण माविमच्या बाबतीत म्हणत असाल तर माविमच्या माध्यमातून बचत गटांच्या माध्यमातून वीस लाख महिलांचं जाळं हे तयार करण्यात आलेलं आहे आणि ह्या बचत गटांमार्फत त्या वेगवेगळ्या वस्तूंचं उत्पादन करून त्यांना एक पारंपरिकरित्या आपण बाजारपेठ ही एक्झिबिशनच्या माध्यमातून, मग ती तालुका स्तरावरची असतील, जिल्हा स्तरावरची असतील आणि काही वेळेला राज्यस्तरावर एक्झिबिशनच्या माध्यमातून आपण बाजारपेठ द्यायचो.
पण तितकंच पुरेसं आहे का, तर निश्चितच नाही. म्हणजे एक महिला किंवा बचत गट बनवत असलेलं प्रॉडक्ट हे फार दूरपर्यंत किंवा मोठ्या प्रमाणात ते करू शकत नाही. म्हणून आता आपण क्लस्टर डेव्हलपमेंटचा ॲप्रोच आणला आणि ग्रामीण भागामध्ये जे वेगवेगळे व्यवसाय महिलांकडून केले जातात तर त्याचे वेगळे क्लस्टर तयार करण्याचं काम हे माविमच्या माध्यमातून केलं जातं. जसं उदाहरण देईल की गारमेंटचं क्लस्टर, यवतमाळसारख्या जिल्ह्यामध्ये पाचशे महिला चालवू शकतील असं एक गारमेंटचं युनिट तयार करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये प्रशिक्षणाचा देखील समावेश केला. म्हणजे ह्या महिला ग्रामीण भागातल्या आहेत, त्या कुशल वर्कर नाहीत, त्यामुळे प्रशिक्षणाची सुद्धा नितांत गरज होती. त्याला प्रोजेक्टचा भाग केला आणि तशाच स्वरूपात आणखीन दोन गारमेंटचे युनिट यवतमाळ जिल्ह्यामध्ये, नागपूरमध्ये एक युनिट आम्ही नुकतंच सुरू केलं आणि त्यातून जवळपास दोन हजार महिला हे शिलाईचं काम करतील, उत्कृष्ट पद्धतीने करतील ही सोय यातून झाली. आणि लगेचच हे युनिट तयार झाल्यानंतर शालेय शिक्षण विभागाकडून गणवेश शिलाईचं काम मिळालं आणि पाचशे महिलांनी दोन महिन्याच्या आत, मी यवतमाळचंच उदाहरण देऊ इच्छिते की दोन लाख अठरा हजारचे गणवेश शिवले आणि प्रति महिलेमागे तिला पंधरा हजार रुपयाचा रोजगार त्या माध्यमातून उपलब्ध झाला.
मायाजी, अतिशय महत्त्वाची माहिती आपण दिलीत. मी याच अनुषंगाने आदितीजींना एक प्रश्न विचारणार आहे. आदितीजी, जसं आता आपण बघितलं की बचत गट, शक्ती गट या गटांना प्रोत्साहन देण्यासाठी मुख्य उद्देश या सगळ्या आपल्या प्रयोजनामध्ये दिसतो, मात्र या गटांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ कसा घेता येणार आहे त्या दृष्टीने आपण काही प्रकाश टाकू शकाल का?
बचत गटांचं सक्षमीकरण याला आम्ही अधिकाधिक लक्ष केंद्रित केलं होतं आणि त्यानुसार वेगवेगळे जे विभाग आहेत या अंतर्गत होणारे उपक्रम असतील यामध्ये बचत गटांना अधिकाधिक कशी संधी देता येईल या गोष्टींकडे प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून हे अभियान कार्यरत आहे. मला मनापासूनचं समाधान आहे की या अभियानाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान या अभियानाअंतर्गत सर्वांगीण विकास महिलांचा करणं हेच उद्दिष्ट ठेवून जे हे अभियान सुरू झालंय ते निश्चितपणाने हे उद्दिष्ट लवकरात लवकर साध्य करेल.
खरंय. धन्यवाद आदितीजी. आता आपण पुढे जाऊयात. स्वातीजी आपल्यासोबत आहेत. स्वातीजी, आपण पाहतो की तुम्ही देहविक्री करणाऱ्या महिलांच्या पुनर्वसनासाठी काम करताय. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या माध्यमातून अशा महिलांच्या पुनर्वसनासाठी आणि स्वावलंबनासाठी नेमकं काय बळ मिळेल आणि कसं प्रोत्साहन अशा महिलांना मिळेल?
अर्थातच सुबोधजी, मला थोडंसं ह्या प्रश्नाच्या पार्श्वभूमीवर बोलण्याची इच्छा आहे आणि आज इथे मी जे काही माझं मत मांडणार आहे ते माझ्या ह्या गेल्या दहा ते पंधरा वर्षाच्या जर्नीमधला जो अनुभव आहे तो इथे मी सांगू इच्छिते की मुख्यमंत्रीच्या ज्या आर् महिला सक्षमीकरण ही जी स्कीम आहे ती अर्थातच या महिलांसाठी उपयोगी पडणार आहे. कारण प महिलांना फक्त आर्थिकच सक्षमीकरण हे महत्त्वाचं नसतं आणि जास्तीत जास्त या देह देहविक्री करणाऱ्या महिलांचं जर आपण बोललो तर तिला आर्थिक सम सक्षमीकरणाबरोबरच तिचे आरोग्य सक्षमीकरण, सामाजिक सक्षमीकरण आणि तिचं फ्युचर मीन्स तिचे मुलं, ह्या मुलांचंही सक्षमीकरणाकडे खूप एक धोरणाने विचार करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतंय आणि हे सत्य परिस्थिती आहे. कारण तिथे जाणारा कस्टमर म्हणून जाणारा व्यक्ती बदनाम होत नाही, तिथे बसलेली महिलाही बदनाम होते आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये ओढावून जाते. त्यामुळे त्या आर्थिक सक्षमीकरण, तिचं आरोग्य सक्षमीकरण आणि त्याचबरोबर अर्थातच सामाजिक सक्षमीकरण या सगळ्यांकडून ती एक निगेटिव्ह झोनमध्ये जाते, त्यातून ती पूर्णपणे स्वतःचा आत्मविश्वासही गमावून बसते. सो मला असं वाटतंय की ह्या योजनांमार्फत नक्कीच ह्या महिलांना हे पाठबळ मिळणार, त्यांचा आत्मविश्वास, त्यांच्या ह्या तमाम सक्षमीकरणासाठी त्यांना हे एक पाठबळ नक्कीच मिळणार आहे. यासाठी मी काही उदाहरण आपल्यासमोर मांडू इच्छिते, कारण त्या उदाहरणामार्फतच ह्याला आधार मिळणार आहे. आणि मला आनंद आहे की ह्या व्यासप व्यासपीठावर सर आणि मॅडम उपस्थित असताना हे उदाहरण त्यांच्यासमोर मला मांडण्याची संधी मिळाली आहे. कारण ठाणे जिल्ह्याचे जे महिला बाल विकास अधिकारी आहेत गायकवाड साहेब, आत्तापर्यंतच्या काम करण्याच्या भूमिकेतनं मला असं जाणवलं आहे की ज्या ज्या वेळेला त्या त्या विभागातला एक चांगला संवेदनशील अधिकारी जर त्या विभागाला मिळतो तर नक्कीच ह्या धबक्यातल्या ह्या महिला असो किंवा इतर वर्गातले गरजू व्यक्ती असो त्यांना नक्कीच हा न्याय मिळतो. कारण आपल्या भारतातल्या योजना ह्या अतिशय उत्तम पद्धतीने ह्या मांडलेल्या आहेत, गरज असते फक्त ती त्या महि लोकांपर्यंत सॉरी प्रॉपरली पोहोचण्याची. सो अशा अधिकाऱ्यांच्या मार्फतच नेमणूक होऊन आणि हे चेन ही त्या गरजू महिला आणि पुरुषांपर्यंत पोहोचवली जाते. सो that जेव्हा कोरोनाचा महाभयंकर काळ होता, आपल्या सर्वांना सामाजिक लोकांना तो खूप व्यवस्थित जे काही सेव्हिंग असणार वॉटेवर असणार आपल्याला यथार्थपणे सेवा या मिळत होत्या, परंतु सर्वात घाणेरडी हा शब्द मी वापरू इच्छिते परिस्थिती असणार आहे तर ह्या वर्गाची. परंतु सुदैवाने भिवंडीसारख्या या हनुमान टेकडीमध्ये जेव्हा तिथले सगळे व्हॉलेंटियर्स आम्ही एकत्रपणे उभे राहिलो आणि मुख्यमंत्र्यांच्या ज्या ज्या सूचना येत होत्या त्या सूचनांचं पालन करत गेलो, तर आजपर्यंत तिथे एकही कोविड पेशंट मिळाले नाही आहे. आणि अन्नधान्याच्या वाटपानुसार त्यांची जी डिमांड होती की मॅडम हमें बैठ के खाना नहीं खाना है, हमें काम चाहिए, हमारे इन हाथों को काम दीजिए. आणि हा आवाज जेव्हा ऐकू आला, अगदी कानाला तृप्ती झाली की विश्वास बसत नव्हता. इमिजिएटली आम्ही धाव घेतली. तिथले तहसीलदार सर, तेही गायकवाड सरच होते, त्यांनी इमिजिएटली तिथल्या एका उत्पादकाशी संवाद साधून पहिलं काम मिळालं ते अगरबत्ती पॅकिंगचं काम मिळालं. तब्बल चाळीस महिलांनी डेली वेजवर टू टू हंड्रेड थ्री hundred हे पहिलं काम तिथे मिळालं. आणि त्यानंतर हा आमचाही आत्मविश्वास वाढला एवढी संख्या बघून की हे काम थांबलं नाही पाहिजे. आणि मग जेव्हा आम्ही जिल्हा जिल्हा लेवलवरती महिला बाल विकास विभागाशी जेव्हा संवाद साधला तर थोडंसं ते आश्चर्यचकित होतं, that is natural, की मला पहिला प्रश्न विचारला, मॅडम खरंच ह्या काम करू शकतील का? म्हटलं सर तुम्ही त्यांना एक सामान्य महिलेप्रमाणे ट्रीट करा आणि जशा तुम्ही योजना इतर महिलांसाठी काढतायत, बचत गट आहे वगैरे वगैरे, तशीच काहीतरी स्कीम ह्या महिलांसाठी एक स्कीम काढा. काय होणार, ठीक आहे सरकारचा थोडासा पैसा इकडे तिकडे होणार, परंतु जर हे सक्सेस झालं सर तर it will be a like a role of model Bhiwandi Hanuman Tekdi, आणि ह्याचा परिणाम महाराष्ट्र आणि तब्बल इतर राज्यामध्ये देखील होऊ शकतो. आणि आज मला खूप अभिमान आहे या गोष्टीचा की इतके संवेदनशील अधिकारी ज्यांनी इमिजिएटली माझ्या ह्या गोष्टी, माझ्या ह्या मागणीला दाद देऊन कलेक्टर सरांच्या साह्याने, आयुक्त सरांच्या मॅडमच्या साह्याने तिथे एक नाही तर तब्बल तीन कंपन्या आज उभ्या केल्या आहेत, ज्या एक्स सेक्स वर्कर्ससाठी, यंग सेक्स वर्कर्ससाठी ह्या एस्टॅब्लिश केल्या आहेत. आपण मागे बघतोय पण आहे क्लिप त्या महिलांचे आपल्याला तिथे दिसत आहेत. तर पहिली कंपनी आहे पेपर, डिस्पोजेबल पेपर, ज्या अगदी आरामे आरामाने एक्स सेक्स वर्कर्स महिला करू शकतात, कारण त्यांना स्किल लेबर नाही आहे. त्यामुळे आधी महानगरपालिका, भिवंडी महानगरपालिकेचंही आम्हाला ह्यामध्ये खूप छान योगदान मिळालं आहे. स्किन स्किल ट्रेनिंग ह्या प्रथमतः भिवंडी शहरामध्ये रेड लाईट एरियामध्ये घेण्यात आल्या. सो ह्याचा हळूहळू प्रवा खूप सुंदररित्या हा प्रवास चाललेला आहे. आज एक नाही दोन नाही तब्बल चाळीस महिलांचं पुनर्वसन हे आपल्या सरकारच्या माध्यमातनं सक्सेसफुली झालेला आहे आणि महिला आज वेटिंगवर आहेत, त्यांची इंटरव्ह्यूज होत आहेत, त्यांची डिमांड आहे. सो मी आज ह्या स्टेज गमवू इच्छित नाही की मी इथे डिमांड करू इच्छिते की नक्कीच फक्त भिवंडी नाही तर इतरही रेड लाईट एरियामधल्या ह्या मागे ज्या भगिनींना ज्यांना स्किल द्या, त्यांना त्यांच्या पायावरती इतर काही अल्टरनेटिव्ह जॉब उभं करून देणं हे सहज सरकारच्या माध्यमातून शक्य आहे.
खरं तर नक्कीच हे आदर्श आणि प्रेरणा देणारं असं उदाहरण आहे. मी या संदर्भात प्रशांतजींकडे येईन. प्रशांतजी, जसं आता स्वाती मॅडमनी सांगितलं की एक अधिकारी जो असतो त्याच्या सहकार्यामुळे सामाजिक कार्यकर्ते आणि ज्यांना यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे अशांच्या सहकार्याने एक उत्तम आदर्शवत उदाहरण आपण घालून देऊ शकतो. यशस्विनीसारखं एक प्लॅटफॉर्म आहे जिथून आपण कार्य करतोय, तर त्याबद्दलही आम्हाला थोडंसं सांगाल.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान याच्या अंतर्गत जसं पाटोळे मॅडमनी सांगितलं, आम्ही विविध ठिकाणी क्लस्टर्सचा आता अप्रोच घेतलेला आहे की महिलांना केवळ इंडिव्हिज्युअल न ठेवता त्यांचे क्लस्टर्स तयार करून, फेडरेशन्स तयार करून त्यांना एक सामूहिक बळ द्यायचं, त्यांना बँकिंग लिंकेजेस एस्टॅब्लिश करून द्यायचे आणि end to end right from production, packaging, branding आणि मार्केटिंग इथपर्यंत संपूर्ण लिंकिंग प्रोव्हाइड करून द्यायचं. आणि म्हणूनच सी एस आरमध्ये आपण एक यशस्विनी प्लॅटफॉर्म तयार करून दिला आणि तो यशस्विनी प्लॅटफॉर्म तयार केल्यानंतर यशस्विनीचं एक फेडरेशनसुद्धा आपण केलं आहे, ज्याच्यामध्ये स्टेट लेवलचे आणि डिस्ट्रिक्ट लेवलच्या बॉडीज तयार केल्या आणि हा प्लॅटफॉर्म ह्या सगळ्या आमच्या महिला फेडरेशनच्या महिला चालवणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही जेवढ्या महिला आहेत त्यांना जर आपला प्रोडक्ट अपलोड करायचा असेल तर निशुल्क पद्धतीने ते आपला प्रोडक्ट अपलोड करू शकतात. सी एम आर सीज ज्या असणार आहेत, माविमच्या असणार, उमेदच्या असणार, या सी एम आर सीज ज्या आहेत त्यांचं कम्युनिटी बिझनेस सेंटर म्हणजे एक असं सेंटर ज्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यामधल्या जेवढ्या काही महिला असतील महिला बचत गटांच्या, त्यांना त्या सपोर्ट करतील प्रोसेसिंग, ब्रँडिंग, मार्केटिंगसाठी. आणि ऑनलाईन मार्केटिंगचा हा प्लॅटफॉर्म आपण आता महिलांना उपलब्ध करून दिलेला आहे, जेणेकरून आतापर्यंत असं होतं की कुठेतरी आपण बाजारहाट लावायचा, आपले प्रोडक्ट्स विकण्यासाठी महिलांना जावं लागायचं, परंतु आता तसं करण्याची गरज नाही. आता क्वालिटी प्रोडक्ट महिला बचत गट जे तयार करतील त्यांना एक ऑनलाईन बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं एक काम आहे पहिलं आपण त्याच्यामध्ये केलं. दुसरं, आता जसं मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे आपण मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचं कॉन्व्हर्जन्स केलं. दीड हजार रुपये प्रति महिना आमच्या भगिनींना सन्मान राशी म्हणून आपण देतो. त्या सन्मान राशीचा उचित उपयोग करणे आणि त्याचा उपयोग दीड हजारापासून दीड लाखामध्ये परिवर्तित करणे हा आमचा उद्देश आहे. माननीय प्राईम मिनिस्टर साहेबांनी आपल्याला टार्गेट दिलं आहे की आपल्याला लखपती बहीण करायची आहे, म्हणून आमचा असा आता नारा आहे की लाडकी बहीण लखपती बहीण. मग आता जर लाडक्या बहिणीला लखपती बहीण करायचं असेल तर त्याच्यासाठी ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर आपल्याला तयार करावं लागणार आहे. आणि म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता अवेअरनेस आणि स्ट्रेंथनिंगचे कॅम्प्स आपण सुरू केलेले आहेत. छत्तीस जिल्ह्यामध्ये आम्ही पालकमंत्री महोदयांना रिक्वेस्ट केली आहे, कलेक्टर्सना रिक्वेस्ट केली आहे की पाच पाच हजार महिलांचे माविमचे आणखीन उमेदचे कॅम्प्स घ्यावे, महिला बचत गटांचे, त्यांना तिथं बोलवावं, अवेअरनेस करावं आणि end to end linkages in including banking facilities हे त्यांना द्यावं, जेणेकरून त्यांचे प्रोडक्ट्स आपल्याला मार्केट करता येतील. त्याच्या पुढे जाऊन मला एक आपल्याला एक सक्सेस स्टोरी सांगावीशी वाटेल. नागपूरमध्ये पहिला हफ्ता जेव्हा मिळाला दोन महिन्याचं तीन हजार रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीणमध्ये, तीन हजार महिला एकत्र आल्यात. त्यांनी त्या दोन हजार रुपयापैकी एक हजार रुपये वेगळे काढलेत आणि आमच्या डिपार्टमेंटनी मार्गदर्शन केलं त्यांना, वुमन एम्पॉवरमेंट हबनी, आणि त्या तीन हजार महिलांनी एक एक हजार रुपये वेगळे करून आपली स्वतःची पतपेढी काढली. त्या म्हणाल्यात आता आम्हाला काही बँकेकडे जायची गरज नाही, आमची बँक आम्ही स्वतः होणार आहोत. तर अशा प्रकारे अनेक जे उदाहरणं आहेत हे आपल्याला फील्डवर महिला सशक्तीकरणचे दिसतात. आणि आमचा पुढच्या एक वर्षाचा टार्गेट आहे की भारतामध्ये सर्वात जास्त लखपती बहीण हे आपल्याला महाराष्ट्रात करून दाखवायचं आहे. आमच्या मुख्य सचिव, आमच्या मंत्री महोदया त्याच्यासाठी कटिबद्ध आहेत. आणि मला सांगावं असं वाटेल की आमच्या मंत्री महोदया सन्माननीय Aditi Tatkare या स्वतः नागपूरला गेल्यात आणि त्या ज्या पतसंस्थेचं उद्घाटन हे त्यांनी स्वतः करून त्या महिलांना बळ देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे शासन प्रशासन हे आमच्यासोबत असल्यामुळं मला वाटतं पुढच्या एका वर्षामध्ये आमचा जो टार्गेट आहे की भारतातल्या सगळ्यात जास्त बहिणी ह्या लखपती बहीण करायचा, तो आम्ही नक्की पूर्ण करूया.
निश्चितच. खरं तर अतिशय उत्साहवर्धक अशी ही उदाहरणं आपण आज देत आहे. स्वाती मॅमनी पण सांगितली. मी आदितीजी तुमच्याकडे येतो की विविध शासकीय योजनांचा लाभ महिलांना देणं, प्रशिक्षण, रोजगार आणि आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात येते. महिलांना स्वावलंबी करण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी शासनाच्या या पुढाकाराला मोठं यश मिळाल्याचं आपण या उदाहरणांमधून पाहतोय. आपण राज्यभर दौरे केले, महिलांशी चर्चा केली, आपला अनुभव आपण काय सांगाल?
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाची ज्यावेळेला सुरुवात झाली त्यामागची कल्पना अशी होती की एका जिल्ह्यातल्या अधिकाधिक महिलांना एका छताखाली शासनाच्या वेगवेगळ्या योजनेचा लाभ देणं हे या योजनेचं, या अभियानाचं उद्दिष्ट होतं. ज्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांनी या अभियानाच्या संदर्भातलं मार्गदर्शन केलं त्यावेळेला राज्यातील दोन कोटीपेक्षा अधिक महिलांना आपण आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून शासनाच्या ज्या ज्या काही विविध योजना आहेत, मग त्या महिला व बालविकास विभागाशी निगडीत असो, त्यात माविम असेल, माझ्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आरोग्य विभागाच्या अंतर्गत आशा सेविका असतील किंवा बालसंगोपन योजनेअंतर्गत किंवा वयोश्री योजनेअंतर्गत, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत, तुमचं श्रावणबाळ योजनेअंतर्गत, उद्योग, उच्च व तंत्र शिक्षण, शालेय शिक्षण या सर्व विभागांतर्गत ज्या ज्या काही योजना असतात ह्या योजनेचा लाभ एका महिलेला एका छताखाली मिळावा किंवा अधिकाधिक योजनेचा लाभ मिळत असताना कुठलीही त्यांना अडचण येता कामा नये, ही या अभियानाचं मुख्य उद्दिष्ट होतं.
थोडक्यात मॅडम, आपण असं म्हणू शकतो की महिला शिकली, आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली आणि तिला जर का योग्य भावनिक आणि मानसिक आधार मिळाला आणि चांगल्या आरोग्याची हमी मिळाली तर ती फक्त सक्षम होत नाही तर ती सशक्त राष्ट्रसुद्धा घडवू शकते. आणि त्याच अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळतोय, त्यासाठी शासनाचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आपण सर्वांनी या चर्चासत्रासाठी वेळ दिला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आज या चर्चासत्रामध्ये इथेच थांबतोय. नमस्कार.